नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपलं सर्वांचं स्वागत आहे ज्ञानमुद्रा अकॅडमीच्या एज्युकेशनल यूट्यूब प्लॅटफॉर्ममध्ये. वैद्यकीय शिक्षण व औषधी द्रव्ये विभागाद्वारे या ठिकाणी 2025मध्ये जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली होती आणि आता त्याचा निकाल जाहीर करण्यात आलेला आहे. यामध्ये गुणवत्ता यादी प्रसिद्ध करण्यात आली, तर त्याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. चला तर मग स्टार्ट करूया आजच्या व्हिडिओला. तुम्ही जर आपल्या चॅनलवर पहिल्यांदा आलेले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण की अशीच नवनवीन निकालाची माहिती असो किंवा जाहिरातीची माहिती असो तुम्हाला आपल्या चॅनलवर मिळत असते. त्यापूर्वी पहा विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्ही न्यायालय भरतीचा फॉर्म भरलेला असेल, मग तो लिपिकसाठी असो, शिपाईसाठी असो, तर त्यासाठी उपयुक्त असणारं पुस्तक मार्केटमध्ये उपलब्ध झालेलं आहे. स्मार्ट स्टडी पब्लिकेशनचं विठ्ठल रावतर सरांचं हे बुक आहे. जवळच्या बुक स्टॉलवर जाऊन तुम्ही हे खरेदी करू शकता. यामध्ये मुंबई उच्च न्यायालय 70 प्रश्नपत्रिका संचाचा समावेश आहे. म्हणजे 2018 पासून ते 25 पर्यंतच्या झालेल्या प्रश्नपत्रिका तर आहेतच, पण 2026साठी काही सराव प्रश्नपत्रिकांचा देखील यामध्ये समावेश करण्यात आलेला आहे. तर तुम्हाला हे लेखी परीक्षेसाठी अत्यंत उपयोगी पडू शकते, म्हणून जवळच्या बुक स्टॉलवर जाऊन तुम्ही हे खरेदी करू शकता किंवा या पुस्तकाविषयी जर तुम्हाला अधिक माहिती हवी असेल तर दिलेल्या नंबरवर सुद्धा तुम्ही कॉल करू शकता. आता पहा विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आपण सर्वात प्रथम जी काही नोटीस त्यांच्याद्वारे प्रसिद्ध करण्यात आली ती जाणून घेतोय. तारीख तुम्ही पाहू शकता, महाराष्ट्र गव्हर्नमेंट, त्यानंतर ग्रँट आहे ग्रँट गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज, नंतर आहे तारीख. तर 29/1/2026 रोजी ही नोटीस प्रसिद्ध करण्यात आलेली आहे आणि यामध्ये त्यांनी काय सांगितलंय, वैद्यकीय शिक्षण व औषधी द्रव्य विभागाच्या अधिपत्याखालील शासकीय वैद्यकीय सेंट जॉर्जेस रुग्णालय मुंबई, नागरी स्वास्थ्य केंद्र वांद्रे मुंबई, त्यानंतर पुढे आहे शासकीय दंत महाविद्यालय, नंतर आहे आयुष संचालनालय महाराष्ट्र राज्य पुणे, पोद्दार रुग्णालय, म्हणजे जे काही रुग्णालय आहेत त्या सर्वांची यादी या ठिकाणी त्यांनी सांगितली. आणि यामध्ये गट ड रिक्त पदांसाठी सरळ सेवा स्पर्धा परीक्षा TCS कंपनीमार्फत 15 नोव्हेंबर 2025 रोजी राज्यातील विविध जिल्ह्याच्या ठिकाणी घेण्यात आलेली होती. गट ड संवर्गातील पदांची तात्पुरती गुणवत्ता यादी शुक्रवार दिनांक 30/1/2026 म्हणजे कालच संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात येत आहे आणि परीक्षार्थींनी याची नोंद घ्यावी. म्हणजे पहा विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी जी जाहिरात आलेली होती मुंबईसाठी, GMC Mumbai त्याला आपण म्हणू शकतो, यामध्ये विविध दवाखान्यांचा उल्लेख आहे किंवा शासकीय रुग्णालयांचा उल्लेख आहे. तर यामध्ये गट ड पदांसाठी ही जाहिरात आलेली होती, ज्याची परीक्षा नोव्हेंबर महिन्यामध्ये 15 तारखेला पार पडली आणि आता त्याचा निकाल जाहीर करण्यात आलेला आहे. यामध्ये गुणवत्ता यादी प्रसिद्ध करण्यात आली, जिथे उमेदवारांचा स्कोर वगैरे त्यांनी मेन्शन केलेला दिसतो. तर आता आपण ही पाहिली नोटीस, आता जाऊया आपण आपल्या त्या लिस्टकडे. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, या संदर्भात आपण वेबसाईटला कालच जी आहे ती उपलब्ध झालेली होती आणि काल आपला टेलिग्रामचा जो काही ग्रुप आहे त्यावर सुद्धा लिंक प्रोव्हाइड केलेली आहे. तुम्ही जर आपल्या ग्रुपला जॉईन झालेले नसाल तर जॉईन करून घ्या, कारण की आपल्यापर्यंत ज्या काही फास्ट अपडेट येतात त्या आपण टेलिग्रामला टाकत असतो. इथे तुम्ही पाहू शकता की प्रत्येक पदाची जी गुणवत्ता यादी आहे ती त्यांनी ऑलरेडी वेबसाईटला उपलब्ध करून दिलेली आहे. इथून तुम्ही डाउनलोड करू शकता किंवा आपल्या ग्रुपवरून सुद्धा तुम्ही डाउनलोड करू शकता. यामध्ये जे आपले पदं होते त्यांचा उल्लेख आपल्याला दिसतो. आय आहे, त्यानंतर ॲनिमल आहे, केअरटेकर आहे, नंतर इथे पाहू शकता तुम्ही असिस्टंट आहे, नंतर बार्बर आहे, क्लास 4 सर्वंट आहे. तर ज्या काही पदांसाठी जाहिरात आलेली होती त्या सर्वांच्या गुणवत्ता याद्या या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आल्या. आता आपण इथे एखादी यादी डाउनलोड करून आणि त्यामधील माहिती जाणून घेऊ आणि नंतर डिस्कस करूया ते म्हणजे तुमच्या कट ऑफबद्दल.
तर पहा विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आता आपण जे काही एक पद होतं गार्डनर नावाचं त्याची लिस्ट डाउनलोड करून पाहिलेली आहे. यामध्ये त्यांनी एक एक गोष्ट मेन्शन आपल्याला केलेली दिसते. सर्वात प्रथम आहे सिरियल नंबर, त्यानंतर आहे तुमचा रोल नंबर, नंतर आहे पूर्ण नाव, त्यानंतर आहे रिझर्वेशन कॅटेगरी आणि सर्वात शेवटी आहे ते म्हणजे मार्क ऑब्टेन. आता यामधला महत्त्वाचा मुद्दा म्हणजे काय, तर तो रिझर्वेशन कॅटेगरीनुसारच या ठिकाणी आपण समजू शकतो की आपली रँक किती आहे. आता इथे ज्या ज्या विद्यार्थ्यांनी फॉर्म भरलाय त्यांना त्यांचे मार्क्स कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायचे की तुम्ही कोणत्या पदासाठी फॉर्म भरला होता, तुम्हाला किती मार्क्स आहेत आणि तुमची कॅटेगरी कोणती. राहिला प्रश्न सिलेक्शनचा, तर ज्या कॅटेगरीच्या जेवढ्या जागा असतील तेवढ्या उमेदवाराचं सिलेक्शन या ठिकाणी होत असतं. पण DVसाठी एकापेक्षा जास्त उमेदवार बोलवले जातात, म्हणून जर तुमच्या जर जागा 2 असतील आणि तुमची रँक ही लिस्टनुसार 3 येत असेल तरीसुद्धा तुम्ही DVसाठी क्वालिफाय ठरणार आहात. तर ज्या ज्या विद्यार्थ्यांची रँक चांगली आहे त्यांनी DVची तयारी आतापासूनच ठेवायची आहे. सध्या फक्त मेरिट लिस्ट प्रसिद्ध करण्यात आली, यानंतर तात्पुरती निवड यादी लागणार आहे. तात्पुरत्या निवड यादीमध्ये ज्या ज्या उमेदवारांची नावे असतील त्या सर्वांना DVसाठी बोलवलं जाईल, म्हणजे कागदपत्रे पडताळणीसाठी बोलवलं जाणार आहे. तर जाहिरातीमध्ये ज्या काही कागदपत्रांचा उल्लेख होता किंवा फॉर्म भरताना तुम्ही जी कागदपत्रे सादर केलेली होती ती सर्व कागदपत्रे तुम्हाला DVसाठी लागणार आहेत, तर ती तुम्ही तयार ठेवा. जर तुमची रँक चांगली असेल तर नक्कीच तुम्ही DVसाठी क्वालिफाय ठरू शकता. पहा विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी लिस्ट त्यांनी प्रोव्हाइड केली, त्यामध्ये आपली कॅटेगरीसुद्धा आहे, आपले मार्क्ससुद्धा आहेत, म्हणून इथेच आपल्याला क्लिअर होऊन जातं की आपलं सिलेक्शन होईल किंवा नाही होईल. काही विद्यार्थ्यांच्या मनात डाऊट असेल तर ते कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून विचारू शकतात. राहिला प्रश्न कट ऑफचा, तर कट ऑफ हा फायनल लिस्ट आल्याच्या नंतरच समजेल. DVसाठी जास्त उमेदवार बोलवले जातात, मग त्यावरून आपण कट ऑफ ठरवू शकत नाही. जेव्हा तुमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होईल, कागदपत्रांची पडताळणी यशस्वीरित्या पूर्ण होईल आणि सर्वात शेवटी फायनल सिलेक्शन लिस्ट लागेल त्यावेळेस आपण कट ऑफ जो आहे तो सांगू शकतो. सध्या कोणीही कट ऑफ सांगू शकत नाही. तुमच्या ज्या काही जागा असतील त्यानुसार किंवा त्या प्रमाणात उमेदवार या ठिकाणी बोलवले जातात, म्हणून तुमचा जर रँक चांगला असेल तर तुम्ही DVसाठी तयार असणं गरजेचं आहे. तर ही आपण गार्डनरची लिस्ट डाउनलोड केलेली आहे. तुम्ही ज्या पदासाठी फॉर्म भरलाय त्या पदाची लिस्ट डाउनलोड करा, तुमची रँक किती आहे ते तपासा, तुमची कॅटेगरी कोणती ते तपासा, त्यानंतर तुमच्या जागा किती आहे तेही तुम्ही तपासा आणि त्यानंतरच डिसिजन तुम्ही स्वतः तुमचं घेऊ शकता की तुमचं सिलेक्शन होईल किंवा नाही होईल. तर इथे आपण संपूर्ण माहिती जाणून घेतलेली आहे. कालच हा निकाल जाहीर करण्यात आला, सर्व लिस्ट प्रोव्हाइड त्यांनी केलेले आहेत. तुम्ही फॉर्म भरला होता काय, कोणत्या पदासाठी भरलाय, तुमचे मार्क्स किती हे तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा, म्हणजे इतर विद्यार्थ्यांना सुद्धा त्याचा अंदाज हा येऊ शकतो. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, इथे आपण संपूर्ण माहिती पाहिली. या व्यतिरिक्त काही प्रश्न असतील किंवा काही डाऊट असतील ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. पुन्हा भेटूया आपण अशाच एका माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. नमस्कार. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपलं सर्वांचं स्वागत आहे ज्ञानमुद्रा अकॅडमीच्या एज्युकेशनल यूट्यूब प्लॅटफॉर्ममध्ये. वैद्यकीय शिक्षण व औषधी द्रव्ये विभागाद्वारे या ठिकाणी 2025मध्ये जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली होती आणि आता त्याचा निकाल जाहीर करण्यात आलेला आहे. यामध्ये गुणवत्ता यादी प्रसिद्ध करण्यात आली, तर त्याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. चला तर मग स्टार्ट करूया आजच्या व्हिडिओला. तुम्ही जर आपल्या चॅनलवर पहिल्यांदा आलेले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण की अशीच नवनवीन निकालाची माहिती असो किंवा जाहिरातीची माहिती असो तुम्हाला आपल्या चॅनलवर मिळत असते.
त्यापूर्वी पहा विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्ही न्यायालय भरतीचा फॉर्म भरलेला असेल, मग तो लिपिकसाठी असो, शिपाईसाठी असो, तर त्यासाठी उपयुक्त असणारं पुस्तक मार्केटमध्ये उपलब्ध झालेलं आहे. स्मार्ट स्टडी पब्लिकेशनचं विठ्ठल रावतर सरांचं हे बुक आहे. जवळच्या बुक स्टॉलवर जाऊन तुम्ही हे खरेदी करू शकता. यामध्ये मुंबई उच्च न्यायालय 70 प्रश्नपत्रिका संचाचा समावेश आहे. म्हणजे 2018 पासून ते 25 पर्यंतच्या झालेल्या प्रश्नपत्रिका तर आहेतच, पण 2026 साठी काही सराव प्रश्नपत्रिकांचा देखील यामध्ये समावेश करण्यात आलेला आहे. तर तुम्हाला हे लेखी परीक्षेसाठी अत्यंत उपयोगी पडू शकते, म्हणून जवळच्या बुक स्टॉलवर जाऊन तुम्ही हे खरेदी करू शकता किंवा या पुस्तकाविषयी जर तुम्हाला अधिक माहिती हवी असेल तर दिलेल्या नंबरवर सुद्धा तुम्ही कॉल करू शकता. आता पहा विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आपण सर्वात प्रथम जी काही नोटीस त्यांच्याद्वारे प्रसिद्ध करण्यात आली ती जाणून घेतोय. तारीख तुम्ही पाहू शकता, महाराष्ट्र गव्हर्नमेंट, त्यानंतर ग्रँट आहे ग्रँट गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज, नंतर आहे तारीख. तर 29/1/2026 रोजी ही नोटीस प्रसिद्ध करण्यात आलेली आहे आणि यामध्ये त्यांनी काय सांगितलंय, वैद्यकीय शिक्षण व औषधी द्रव्य विभागाच्या अधिपत्याखालील शासकीय वैद्यकीय सेंट जॉर्जेस रुग्णालय मुंबई, नागरी स्वास्थ्य केंद्र वांद्रे मुंबई, त्यानंतर पुढे आहे शासकीय दंत महाविद्यालय, नंतर आहे आयुष संचालनालय महाराष्ट्र राज्य पुणे, पोद्दार रुग्णालय, म्हणजे जे काही रुग्णालय आहेत त्या सर्वांची यादी या ठिकाणी त्यांनी सांगितली. आणि यामध्ये गट ड रिक्त पदांसाठी सरळ सेवा स्पर्धा परीक्षा TCS कंपनीमार्फत 15 नोव्हेंबर 2025 रोजी राज्यातील विविध जिल्ह्याच्या ठिकाणी घेण्यात आलेली होती. गट ड संवर्गातील पदांची तात्पुरती गुणवत्ता यादी शुक्रवार दिनांक 30/1/2026 म्हणजे कालच संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात येत आहे आणि परीक्षार्थींनी याची नोंद घ्यावी. म्हणजे पहा विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी जी जाहिरात आलेली होती मुंबईसाठी, GMC Mumbai त्याला आपण म्हणू शकतो, यामध्ये विविध दवाखान्यांचा उल्लेख आहे किंवा शासकीय रुग्णालयांचा उल्लेख आहे. तर यामध्ये गट ड पदांसाठी ही जाहिरात आलेली होती, ज्याची परीक्षा नोव्हेंबर महिन्यामध्ये 15 तारखेला पार पडली आणि आता त्याचा निकाल जाहीर करण्यात आलेला आहे. यामध्ये गुणवत्ता यादी प्रसिद्ध करण्यात आली, जिथे उमेदवारांचा स्कोर वगैरे त्यांनी मेन्शन केलेला दिसतो. तर आता आपण ही पाहिली नोटीस, आता जाऊया आपण आपल्या त्या लिस्टकडे. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, या संदर्भात आपण वेबसाईटला कालच जी आहे ती उपलब्ध झालेली होती आणि काल आपला टेलिग्रामचा जो काही ग्रुप आहे त्यावर सुद्धा लिंक प्रोव्हाइड केलेली आहे. तुम्ही जर आपल्या ग्रुपला जॉईन झालेले नसाल तर जॉईन करून घ्या, कारण की आपल्यापर्यंत ज्या काही फास्ट अपडेट येतात त्या आपण टेलिग्रामला टाकत असतो. इथे तुम्ही पाहू शकता की प्रत्येक पदाची जी गुणवत्ता यादी आहे ती त्यांनी ऑलरेडी वेबसाईटला उपलब्ध करून दिलेली आहे. इथून तुम्ही डाउनलोड करू शकता किंवा आपल्या ग्रुपवरून सुद्धा तुम्ही डाउनलोड करू शकता. यामध्ये जे आपले पदं होते त्यांचा उल्लेख आपल्याला दिसतो. आय आहे, त्यानंतर ॲनिमल आहे, केअरटेकर आहे, नंतर इथे पाहू शकता तुम्ही असिस्टंट आहे, नंतर बार्बर आहे, क्लास 4 सर्वंट आहे. तर ज्या काही पदांसाठी जाहिरात आलेली होती त्या सर्वांच्या गुणवत्ता याद्या या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आल्या. आता आपण इथे एखादी यादी डाउनलोड करून आणि त्यामधील माहिती जाणून घेऊ आणि नंतर डिस्कस करूया ते म्हणजे तुमच्या कट ऑफबद्दल. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आता आपण जे काही एक पद होतं गार्डनर नावाचं त्याची लिस्ट डाउनलोड करून पाहिलेली आहे. यामध्ये त्यांनी एक एक गोष्ट मेन्शन आपल्याला केलेली दिसते. सर्वात प्रथम आहे सिरियल नंबर, त्यानंतर आहे तुमचा रोल नंबर, नंतर आहे पूर्ण नाव, त्यानंतर आहे रिझर्वेशन कॅटेगरी आणि सर्वात शेवटी आहे ते म्हणजे मार्क ऑब्टेन. आता यामधला महत्त्वाचा मुद्दा म्हणजे काय, तर तो रिझर्वेशन कॅटेगरीनुसारच या ठिकाणी आपण समजू शकतो की आपली रँक किती आहे. आता इथे ज्या ज्या विद्यार्थ्यांनी फॉर्म भरलाय त्यांना त्यांचे मार्क्स कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायचे की तुम्ही कोणत्या पदासाठी फॉर्म भरला होता, तुम्हाला किती मार्क्स आहेत आणि तुमची कॅटेगरी कोणती. राहिला प्रश्न सिलेक्शनचा, तर ज्या कॅटेगरीच्या जेवढ्या जागा असतील तेवढ्या उमेदवाराचं सिलेक्शन या ठिकाणी होत असतं. पण DVसाठी एकापेक्षा जास्त उमेदवार बोलवले जातात, म्हणून जर तुमच्या जर जागा 2 असतील आणि तुमची रँक ही लिस्टनुसार 3 येत असेल तरीसुद्धा तुम्ही DVसाठी क्वालिफाय ठरणार आहात. तर ज्या ज्या विद्यार्थ्यांची रँक चांगली आहे त्यांनी DVची तयारी आतापासूनच ठेवायची आहे. सध्या फक्त मेरिट लिस्ट प्रसिद्ध करण्यात आली, यानंतर तात्पुरती निवड यादी लागणार आहे. तात्पुरत्या निवड यादीमध्ये ज्या ज्या उमेदवारांची नावे असतील त्या सर्वांना DVसाठी बोलवलं जाईल, म्हणजे कागदपत्रे पडताळणीसाठी बोलवलं जाणार आहे. तर जाहिरातीमध्ये ज्या काही कागदपत्रांचा उल्लेख होता किंवा फॉर्म भरताना तुम्ही जी कागदपत्रे सादर केलेली होती ती सर्व कागदपत्रे तुम्हाला DVसाठी लागणार आहेत. तर ती तुम्ही तयार ठेवा. जर तुमची रँक चांगली असेल तर नक्कीच तुम्ही DVसाठी क्वालिफाय ठरू शकता. पहा विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी लिस्ट त्यांनी प्रोव्हाइड केली, त्यामध्ये आपली कॅटेगरीसुद्धा आहे, आपले मार्क्ससुद्धा आहेत, म्हणून इथेच आपल्याला क्लिअर होऊन जातं की आपलं सिलेक्शन होईल किंवा नाही होईल. काही विद्यार्थ्यांच्या मनात डाऊट असेल तर ते कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून विचारू शकतात. राहिला प्रश्न कट ऑफचा, तर कट ऑफ हा फायनल लिस्ट आल्याच्या नंतरच समजेल. DVसाठी जास्त उमेदवार बोलवले जातात, मग त्यावरून आपण कट ऑफ ठरवू शकत नाही. जेव्हा तुमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होईल, कागदपत्रांची पडताळणी यशस्वीरित्या पूर्ण होईल आणि सर्वात शेवटी फायनल सिलेक्शन लिस्ट लागेल, त्यावेळेस आपण कट ऑफ जो आहे तो सांगू शकतो. सध्या कोणीही कट ऑफ सांगू शकत नाही. तुमच्या ज्या काही जागा असतील त्यानुसार किंवा त्या प्रमाणात उमेदवार या ठिकाणी बोलवले जातात. म्हणून तुमचा जर रँक चांगला असेल तर तुम्ही DVसाठी तयार असणं गरजेचं आहे. तर ही आपण गार्डनरची लिस्ट डाउनलोड केलेली आहे. तुम्ही ज्या पदासाठी फॉर्म भरलाय त्या पदाची लिस्ट डाउनलोड करा, तुमची रँक किती आहे ते तपासा, तुमची कॅटेगरी कोणती ते तपासा, त्यानंतर तुमच्या जागा किती आहेत तेही तुम्ही तपासा आणि त्यानंतरच डिसिजन तुम्ही स्वतः तुमचं घेऊ शकता की तुमचं सिलेक्शन होईल किंवा नाही होईल. तर इथे आपण संपूर्ण माहिती जाणून घेतलेली आहे. कालच हा निकाल जाहीर करण्यात आला, सर्व लिस्ट प्रोव्हाइड त्यांनी केलेले आहेत. तुम्ही फॉर्म भरला होता काय, कोणत्या पदासाठी भरलाय, तुमचे मार्क्स किती, हे तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा, म्हणजे इतर विद्यार्थ्यांना सुद्धा त्याचा अंदाज हा येऊ शकतो. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, इथे आपण संपूर्ण माहिती पाहिली. या व्यतिरिक्त काही प्रश्न असतील किंवा काही डाऊट असतील ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. पुन्हा भेटूया आपण अशाच एका माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. नमस्कार.